नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते जीवा आणि पार्थ यांना अटक करण्यासाठी पोलीस आलेले असतात आणि जीवा म्हणत असतो दीपकने माझ्या बायकोवरती हल्ला केला आहे. पोलीस म्हणत असतात तुमच्या बायकोवरती जीवघेणा हल्ला झाला याचा पुरावा काय? तेव्हा पुरावा देत असताना जीवा म्हणतो एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. नंदिनीने स्कॉलरशिपमध्ये निवडल्या गेलेल्या काही मुलांचे फोटोज क्लिक केले होते, जे फोटो तिने मला कोलाज करण्यासाठी पाठवले होते. हे पहा, तेच हे फोटोज आहेत. आणि झूम करून तो पाहिला असता पोलिसांना सांगतो की दीपक हाच तो दीपक खिडकीमधून माझ्या नंदिनीकडे किती रागात पाहत होता आणि त्या दीपकचा फोटो दाखवतो. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात फोटोमध्ये तो फक्त उभा आहे, त्याने तुमच्या बायकोवरती हल्ला केला आहे हे सिद्ध होत नाही. त्यावेळी पार्थ म्हणतो की त्याचा साक्षीदार मी आहे, त्याने नंदिनीला गळफास लावला होता. नंदिनीला वाचवण्यासाठी आम्ही आनंद निवासमध्ये गेलो होतो, तेव्हा जीवाने दार उघडून नंदिनीला वाचवलं. आम्ही दोघेही तिला घरी घेऊन आलो. या घटनेचा सर्व साक्षीदार मी आहे. इन्स्पेक्टर साहेब त्याला म्हणतात अहो तुमच्या विरोधात देखील फरियाद दिली गेली आहे, त्यामुळे तुमची साक्ष ग्राह्य धरली जाणार नाही. त्यामुळे नंदिनीला फासावर लटकवलं गेलं होतं, कुणी पाहिलं होतं का असं सर्व विचारतात. ते म्हणतात सी सी टी व्ही देखील बंद होते आणि दीपकने त्यावरती काळी शाई मारलेली होते असं म्हणत इन्स्पेक्टर म्हणतात कोणताही पुरावा तुमच्याकडे नाही आहे, त्यामुळे आपण आता तुम्हाला अटक करावाच लागेल. कोणताही पुरावा तुमच्याकडे नाही आहे, त्यामुळे सिद्ध होतं की तुम्हाला अटक ही करावीच लागेल. हे ऐकून सर्वजण घाबरतात, ताब्यात घ्या रे असं म्हणतात. इतक्यात आपल्याला पाहायला भेटते की नंदिनी खाली आलेली असते आणि नंदिनी म्हणते एक मिनिट. इन्स्पेक्टर साहेब नंदिनीकडे पाहत राहतात आणि नंदिनी आल्याबरोबर तिला म्हणतात नमस्कार मॅडम. अहो नंदिनी म्हणते अहो म्हात्रे. न इन्स्पेक्टर म्हणतात अहो म्हात्रे यांना ओळखलत का? या वुमन ट्रॅफिकिंग केसमध्ये अठरा मुलींना सोडवण्यासाठी यांनीच मदत केली होती, त्या मोहिते मॅडम याच आहेत. नंदिनी त्यांच्याकडे पाहून हसते आणि नंदिनी म्हणते की भालेराव सर असं ती त्यांना म्हणत असते आणि म्हणते की अहो मी अगदी व्यवस्थित आहे. नंदिनी म्हणते अहो सर हे माझंच घर आहे, सगळी माझीच माणसं आहेत. तुम्ही ज्यांना अटक करायला आले आहात ना ते माझे मिस्टर जीवा जीवा विक्रम देशमुख आहेत, मी त्यांची बायको आहे. नंदिनी अशी स्वतःची ओळख करून देते आणि पार्थ देशमुख हे माझे दीर आहेत. त्यामुळे इन्स्पेक्टर मॅडम इन्स्पेक्टरला खूपच आश्चर्य वाटतं. ती म्हणते, इन्स्पेक्टर म्हणतात मोहिते मॅडम तुम्ही भेटलात ठीक आहे. नंदिनी म्हणते की तुमच्या या दोघांच्या स्टोरीमधील नंदिनी देशमुख ही मीच आहे. तेव्हा इन्स्पेक्टरला समजतं की नंदिनी म्हणजे जीवाची बायको आहे आणि यांची नंदिनीची ओळख निघाल्यामुळे आता या दोघांची अटक टळलेली असते आणि नंदिनीने खूप मोठं काम केलेलं असतं, कारण नंदिनीला इन्स्पेक्टर ऑलरेडी मोहिते मॅडम म्हणून ओळखत असतात. नंदिनीने अठरा मुलांची सुटका केलेली असते आणि तेव्हापासून या दोघांची ओळख असते आणि एकमेकांना रिस्पेक्ट ते देऊ लागतात. आपल्याला पाहायला भेटलं की नंदिनी खाली आल्याबरोबर इन्स्पेक्टरनी त्याला ओळखलं आणि विक्रम आपल्याला पाहायला भेटतं की पार्थ आणि जीवा या दोघांचीही अटक आज नंदिनीमुळे टळली गेलेली आहे.